आज आमच्याकडे पाणी पडायला सुरुवात झाला आहे. म्हणजे रात्रीपासून सुरुवात आहे पाणी. 3-3:30 वाजतापासून पाणी सुरुवात झाला. तर आतापर्यंत पाऊस काही कमी नाही झाला आहे. कंटिन्यू रिमझिम पाणी पाऊस चालू आहे. तर थोडासा तुम्हाला मी बॅक कॅमेरानी दाखवणारच आहे. तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा. जर तुम्ही माझे चॅनल नवीन असतील, माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आमच्याकडे पाणी कुडाक पडत आहे तो थोडक्याशी तुम्हाला मी दाखवत आहे. आणि तुमच्याकडे पाणी पडत आहे की नाही पडत आहे तो पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि कुठून कुठून पडत आहे तो पण मला कमेंट करून नक्की सांगा. चला आता व्हिडिओला कंटिन्यू ठेवूया. नमस्कार मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांच्या माझ्या चॅनलमध्ये स्वागत. आणि मी आशिक आणि तुम्ही बघत आहात आशिक यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आमच्याकडं ना म्हणजे सकाळचे उजडता उजडता म्हणजे 3 किंवा 3:30 वाजतापर्यंत पाऊसचा म्हणजे चालू झाला आमच्याकडं. आणि तावशी म्हणजे आतापर्यंत पाऊस चालू आहे रिमझिम. आणि सध्या तर काय थांबेल तर नाही आहे, पण थोडासा तुम्हाला मी जो काय आमच्याकडं तुमच्याकडे पाणी पडत आहे की नाही तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि थोडासा मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवायचो हो, तो पण तुम्ही नागत राहा आणि पूर्ण व्हिडिओ नागून ना मला कमेंट करून नक्की सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता वाजला हा 8 आणि सकाळी म्हणजे कमसे कम 3-4 वाजतापासून आमच्याकडं पाणी सुरुवात झाल्या रात्रीपासून, तर आतापर्यंत तरी चालूच आहे पाणी, तर काय उभलात नाही आहे, पण रिमझिम तर पाऊस चालूच आहे थोडा थोडासा. तर पावसाने परत सुरुवात लावलेली आहे, तर आता कंटिन्यू राहील पाणी. तर थोडासा मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवणारच आहे, तरी तुम्ही व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलला नवीन असतील माझ्या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. थोडासा तुम्हाला मी दाखवतोय.